आज आपण 0 ते 20 पर्यंतच्या संख्यांची बेरजेचे चिन्ह वापरून बेरीज करतो या अध्ययन स्तरावर आधारित कृती करणार आहोत. श्रेया, तुझ्यासमोर बरणी आहे. त्या बरणीमध्ये काही वस्तू आहेत. कोणत्या वस्तू आहेत बघ बरं.
खडे.
खडे आहेत. छान. तर मी तुला पाटीवर एक उदाहरण लिहून दिलेलं आहे बेरजेचं. तर ते उदाहरण तू त्या खड्यांचा वापर करून सोडवायचं आहे. चल पाटी दाखव मला. पाटीवरचं उदाहरण वाचून दाखव.
5 अधिक 8 बरोबर किती?
ते चिन्ह दिसतंय ते कशाचं चिन्ह आहे ग?
बेरजेचं.
बरोबर. म्हणजे या बेरजेच्या चिन्हाचा वापर करून आपल्याला बेरीज करायची आहे. तर सुरुवातीला 5 हा अंक आहे, म्हणजे तुला किती खडे मोजून घ्यावे लागतील?
5.
मोज बरं, टेबलवर ठेव मोजून.
1, 2, 3, 4, 5.
छान. आता 5 मध्ये आपल्याला किती मिळवायचे आहेत?
8.
म्हणजेच तुला किती खडे आणखी मोजून घ्यावे लागतील?
8.
8 खडे मोजून घे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
छान. आता दोन्ही खडे एकत्र कर, एकत्र कर. हां, आणि मोज.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13.
छान. दोन्ही मिळून किती खडे झाले? 13. चल उत्तर लिही, पाटीवर उत्तर लिही. 5 अधिक 8 बरोबर 13.
13.
पाटी दाखव मला. छान.